नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? धोधो पाऊस चालू झाला ना तर काहीतरी चमचमीत, झणझणीत आणि गरमागरम खावंच वाटतं. आता pavbhaji करायचं म्हटलं ना तर तासन तास लागतात, परंतु आज आपण फक्त वीस मिनिटांमध्ये ती देखील प्रेशर कुकरमध्ये pavbhaji करणार आहोत. आता मार्केटमध्ये जशी pavbhaji होते ना तशी घरी बरं का होत नाही, तर ती होण्यासाठी आज आपण एक स्पेशल चटणी देखील करणार आहोत. अशा प्रकारे एकदा pavbhaji केली ना तर वेळेची तर बचत होईल आणि बॅचलरसाठी तरी परफेक्ट अशी पावभाजीची रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता मुंबई स्टाईल चमचमीत, झणझणीत आणि गरमागरम अशी pavbhaji तयार करायला घेऊयात. आणि पावभाजीबरोबर आज आपण मसालेदार पाव देखील करणार आहोत. थोडी तर रेसिपी आवडली ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी सांगितल्याप्रमाणे पावभाजीसाठी आपण जी चटणी करणार आहोत ना त्यासाठी सहा ते सात बेडगी मिरची एक तासभर गरम पाण्यामध्ये भिजवून घेतली. आता त्यानंतर एक इंच आलं, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि गरजेनुसार थोडंसं पाणी घालून बारीक अशी मिक्सरला सर्व जिन्नसाची या ठिकाणी मी पेस्ट करून घेतली. बेडगी मिरचीमुळे कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना. महिनाभर ही चटणी फ्रीजमध्ये स्टोअर देखील करून ठेवू शकता. ह्या चटणीमुळे पावभाजीला टेस्ट आणि कलर देखील खूप सुंदर असा येतो. एक चमचा बटर आणि बटर जळू नये म्हणून साधारणपणे दोन चमचे त्यामध्ये तेल घालूयात. pavbhaji म्हटलं ना त्यामध्ये बटर तरी आलंच पाहिजे. अर्धा चमचा जिरे, जिरे छान फुलल्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे, कांदा लगेच भाजण्यासाठी त्यामध्ये साधारणपणे पाव चमचा मीठ घालून कांदा आपण हलकासा मऊसर असा करून घेऊयात. कांदा मऊ झाल्यानंतर तयार केलेली आपण चटणी घालून ती देखील छान मध्यम आचेवरती तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. चटणी परतून घेतल्यामुळे मिरचीचा जो कच्चेपणा असतो ना तो देखील पूर्णपणे कमी होतो. बाजारामध्ये जी pavbhaji मिळते ना त्यामध्ये फूड कलरचा वापर केला जातो, परंतु आज आपण अजिबात फूड कलरचा वापर देखील करणार नाही. तरी देखील तुम्हाला बघितल्यानंतर कळेलच कलर किती सुंदर असा ह्या पावभाजीला येईल. छान तेल सुटल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे तीन मध्यम आकाराचे बारीक चिरलेला टमॅटो घालून तो देखील हलकासा मऊसर होईपर्यंत आपण शिजवून घेऊयात. pavbhaji किती करणार आहात ना त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. टमॅटो मऊसर झाल्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. दोन चमचे pavbhaji मसाला, pavbhaji मसाला कोणत्याही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता.
सुके मसाले घालून व्यवस्थित मिक्स झाल्यावर आता आपण मंद आचेवरती कुकरवरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं छान तेल सुटेपर्यंत छान मसाले आपण शिजवून घेणार आहोत. कुकरचे अजिबात झाकण लावू नये, वरच्यावर फक्त कुकरचे झाकण ठेवावे. तर या ठिकाणी पहा सर्व जिन्नसाला छान तेल सुटलेलं आहेत ना. आता त्यामध्ये आपण एक एक करून भाज्या घालून घेऊयात. एक कप स्वच्छ धुवून घेतलेले फ्लॉवरचे तुकडे, दोन मध्यम आकाराचे बटाट्याची साल काढून धुवून घेतलेले बटाट्याचे तुकडे, अर्धा कप ओला मटार, एक मोठी चिरून घेतलेली शिमला मिरची, एका गाजराचे तुकडे. पावभाजीला कलर छान येण्यासाठी दोन चमचे बीटाचे तुकडे. भाज्या छान लगेच शिजण्यासाठी त्यामध्ये साधारणपणे एक ते सव्वा चमचा आपण मीठ घालून घेऊयात. इतर भाज्यांपेक्षा बटाट्याचं प्रमाण पावभाजीमध्ये जास्त ठेवलं ना तर काय होतं, पावभाजीची चव देखील पूर्णपणे बदलली जाते आणि महत्त्वाचं म्हणजे हवा तसा पावभाजीला अजिबात कलर येत नाही. त्यामुळे कधीही pavbhaji करताना बटाट्याचं प्रमाण इतर भाज्यांपेक्षा कमीच ठेवावं. खूप जास्त अजिबात बटाटा घालू नये. सर्व भाज्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता दोन मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवूयात. कुकरच्या अजिबात झाकण लावू नये, वरच्यावर झाकण ठेवून एक ते दोन मिनिटं छान वाफ काढून घ्यावी. तर या ठिकाणी भाज्यांना आपसूक छान पाणी सुटल्यानंतर आता त्यामध्ये साधारणपणे दीड कप गरम पाणी घालून घेऊयात. भाज्या बुडेल इतपतच त्यामध्ये पाणी घालून घ्यावे. भाज्या शिजताना अजिबात जास्त पाणी घालू नये. दीड कप पाणी घालून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता कुकरचे झाकण लावून आपण मध्यम आचेवर कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेऊयात. एखादी शिट्टी तुम्हाला जास्त किंवा कमी देखील लागू शकते. तर या ठिकाणी पहा छान कलर तरी पावभाजीला आलेलाच आहे आणि भाज्या देखील छान मऊसर अशा चार शिट्ट्यामध्ये शिजलेल्या आहेत ना. आता ही pavbhaji गरम असतानाच आपण कुकरमध्ये छान मॅश करून घेऊयात. भाज्या छान मऊसर शिजल्यामुळे अजिबात भाज्या मॅश होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, लगेच छान मॅश होतात. तर या ठिकाणी पहा अशा प्रकारे सर्व भाज्या मी pavbhaji मॅशरनं मॅश करून घेतलेला आहे. आता pavbhaji कितपत पातळसर हवी ना त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यावे. आणि pavbhaji करताना आपण जेव्हा जेव्हा पाणी ओततो ना त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करावा, अजिबात थंड पाणी वापरू नये. आता कुकरमध्ये भाज्या शिजवताना तुमच्या कुकरनुसार एखादी शिट्टी तुम्हाला जास्त किंवा कमी देखील लागू शकते.
तर भाज्या शिजल्यानंतर साधारणपणे मी अजून त्यामध्ये दीड कप गरम पाणी घालून घेतलेले आहे. आमच्याकडे हलकीशी पातळसर अशीच pavbhaji सर्वांना आवडते. सुरुवातीला देखील आपण मीठ घातलेले होते. एकदा pavbhaji टेस्ट करून त्यामध्ये आता गरजेनुसार मीठ घालून मध्यम आचेवरती दहा मिनिटं छानपैकी ही pavbhaji शिजवून घेऊयात. एका बाजूला पावभाजीला छान कड येईपर्यंत दुसऱ्या बाजूला मी तडका पॅनमध्ये दोन चमचे बटर, एक चमचा तेल, अर्धा चमचा pavbhaji मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि पावभाजीला छान टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये साधारणपणे एक चमचा हातावरती चवून घेतलेली कसुरी मेथी घालून ही चुरचुरीत फोडणी लगेच आपण कड आलेल्या पावभाजीमध्ये घालून घेऊयात. अजिबात फूड कलरचा वापर न करता या ठिकाणी दिसायला पहा किती सुंदर अशी pavbhaji दिसत आहे ना. चुरचुरीत तडका आणि त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून या ठिकाणी मुंबई स्टाईल चमचमीत, झणझणीत आणि गरमागरम अशी pavbhaji तयार झालेली आहे. आता पावभाजीबरोबर गरमागरम मसाले पाव तरी झालाच पाहिजे ना. pavbhaji तुम्हाला आता पातळसर वाटत असली तरी देखील हलकीशी थंड झाल्यानंतर ती छान घट्ट होते. तर तुम्ही देखील अशा प्रकारे मुंबई स्टाईल pavbhaji नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. अगदी कमी वेळामध्ये म्हणजे फक्त वीस मिनिटांमध्ये ही कुकरमध्ये तुम्ही pavbhaji करू शकता. चला तर लगेच आपण मसाला पाव देखील करून घेऊयात. तव्यामध्ये थोडंसं बटर, थोडंसं तेल घालून त्यामध्ये pavbhaji मसाला, लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यामध्ये छान मऊ लुसलुशीत पाव घालून छान दोन्ही बाजूने देखील छान भाजून घ्यावा. मसाला पाव करताना गॅसची आच पूर्णपणे मंदच ठेवावी, नाहीतर तेलामध्ये आपण जे सुके मसाले घातलेत ना ते लगेच करपले जातील. तर अशा प्रकारे मुंबई स्टाईल pavbhaji आणि त्यासोबतच छान गरमागरम मसाला पाव देखील तयार झालेला आहे. माझ्या मुलीला पावभाजीबरोबर हा मसाला पाव भरपूर आवडतो. तर ही पावभाजीची रेसिपी पाहून तुम्हाला कळालंच असेल किती साध्या सोप्या पद्धतीने मी ह्या ठिकाणी मुंबई स्टाईल तुम्हाला pavbhaji करून दाखवलेली आहे. थोडी तरी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. गरमागरम pavbhaji आणि त्यावरती भरपूर सारं बटर आणि त्यासोबतच छान गरमागरम असा मसाला पाव असेल ना तर या धोधो पावसामध्ये अजून काय बरं पाहिजे. आता pavbhaji करण्यासाठी तासनतास गॅस पुढे न उभारता अशा प्रकारे प्रेशर कुकरमध्ये अवघ्या वीस मिनिटांमध्ये तुम्ही pavbhaji करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.